शुक्रवार अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शास्त्र्यांपैकी एक जण वाद ऐकून आणि येशूने त्यांना समर्पक उत्तर दिले हे पाहून पुढे आला आणि त्याने येशूला विचारले, सर्वात पहिली आज्ञा कोणती? येशूने उत्तर दिले, पहिली ही की, हे इस्रायल ऐक, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे आणि तू आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने प्रीती कर. दुसरी ही की, जशी स्वतःवर तशी आपली शेजाऱ्यांवर प्रीती कर. यापेक्षा मोठी आज्ञा दुसरी कोणतीही आज्ञा नाही. तो शास्त्री त्याला म्हणाला, गुरुजी, आपण ठीक व खरे बोलता की तो एकच आहे आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणी नाही, आणि संपूर्ण मनाने, संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने त्याच्यावर प्रीती करणे आणि जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती करणे हे सर्व होमा होमार्पणे व यज्ञ यांच्यापेक्षा अधिक आहे. त्याचे हे सुज्ञपणाचे उत्तर ऐकून येशू त्याला म्हणाला, तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस. तेव्हापासून त्याला आणखी काही विचारण्याचे कोणालाही धैर्य झाले नाही. चिंतन. परमेश्वराचे महात्म्य खूप मोठे आहे आणि परमेश्वराची कृपा विपुल आहे. आपण परमेश्वराला ओळखावे आणि आपल्या जीवनातील त्याचे स्थान त्याला द्यावे असे नेहमीच आपणास आवाहन करण्यात येते. परमेश्वर आपल्या जीवनातील अधर्म दूर करू इच्छितो आणि आपणास त्याचे विपुल आशीर्वादाने समृद्ध करू इच्छितो. फक्त आपण त्याच्याकडे परत फिरवावे. कोणी आहे परमेश्वर माझ्यासाठी? मी परमेश्वराला पूर्णपणे ओळखले आहे का? आजचे शुभवर्तमान स्पष्ट करते की सर्वांचा परमेश्वर एकच आहे आणि आपण त्याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने प्रीती केली पाहिजे. ही सर्वात पहिली आज्ञा आहे. आपले प्रेमाने परमेश्वराच्या मोठेपणात काहीच भर पडत नाही, पण त्यामुळे आपणास परमेश्वराची ओळख होते आणि त्याच्या कृपेत वाढण्यास आपणास मदत होते. परमेश्वरावरील आपले खरे प्रेम आपणास स्वतःवर आणि आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करण्यास प्रवृत्त करते. परमेश्वरावरील आणि शेजाऱ्यावरील प्रेम हे सर्व होमा होमार्पणे व यज्ञ यांच्यापेक्षा अधिक आहे. परमेश्वरावरील प्रेम हे आपल्या शेजाऱ्यांवरील प्रेमावरूनच व्यक्त होते. म्हणून परमेश्वर प्रेम करण्यासाठी मी प्रथम माझ्या शेजाऱ्यांवर प्रेम करायला शिकलो पाहिजे.